तर नमस्कार मंडळी, सकाळ झालेली आहे. तर Aarvi भैया बघा स्कूलला चाललेले आहेत. गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning.
मंडळी, इकडे चहा बघू शकता बनलेला. गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी, कसे आहात? Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. जस्टच आत्ता आम्ही आवरलेला आहे. आरवीच्या आणि भैयाच्या स्कूलचं टायमिंग झालेलं आहे. तर बघू शकता Aarvi भैया रेडी झालेले आहेत. बाहेर पाऊस थोडा थोडा यायची शक्यता आहे, पण तरी पण आम्ही रेनकोट घालून चाललेला आहे. तर गुड मॉर्निंग म्हणा सर्वांना.
Good morning.
Aryaman. तर मंडळी, कसे वाटले आमचे चंगो मंगो बघू शकता. आता स्कूलला सोडणार आहे आणि रिटर्न येणार आहे मंडळी. हा मंडळी, पाऊस चालू झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये इतका नाही दिसणार तुम्हाला मंडळी, पण पाऊस मोठा चालू झालेला आहे. ॲक्च्युली बघू शकता पूर्ण पांढरं झालेलं आहे. ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल. इथं खाली ॲक्च्युली दिसत नाही, इथं थोडा कमी झालेला आहे पाऊस, पण तिकडं बघू शकता पाऊस चालू आहे भरपूर. दुपारच्या जेवणामध्ये मस्तपैकी वांग्याची भाजी केलेली आहे प्रियानं. बघू शकता किती चांगली वांग्याची भाजी झालेली आहे. तर वांग्याची भाजी ॲक्च्युली मंडळी मला तर खूपच आवडते. तर गरमागरम आहे, तर आम्ही आता भाकरीसोबत खाणार आहे. इकडे बघू शकता मंडळी, आमचा शेजारी मामा कबूतर जे आहे म्हणजे पारवा, तर तो रोजच येतो खायला इथं. तर बघू शकता आज पण आलेला आहे. आता बघूया काय खायला टाकलेलं तर नाही आहे, पण तरी पण तिथं काय तर खाण्याचाच प्रयत्न करायला आणि त्याला सापडतंय तिथं काय तर, कारण बऱ्यापैकी टाकतो पण आज त्याला टाकलेलं नव्हतं, तो अचानक आलेला आहे. मंडळी, फायनली Aarvi आणि भैया आलेले आहे स्कूलमधून. तर बघू शकता दोघेजण गप्पा मारायला लागले आहेत, तुला काय शिकवलं, मला काय शिकवलं. तर मस्तपैकी आता त्यांच्या गप्पा चालू आहेत. तर बघूया आता मंडळी घरी, म्हणजे आत्ता नवीन नवीनच भैया स्कूलला जातोय, त्याच्यामुळे बघू शकता त्याला आवडतंय सगळं. तर पहिल्या 2 दिवस तो रडला, पण त्याच्यानंतर व्यवस्थित आता स्कूलला जातोय आणि येतोय. त्याला बॅग बिग सगळं आवडतं, बुक वगैरे सगळं आवडतात त्याला. तर बघू शकता मंडळी, आता भैया जो आहे तो चाललेला आहे घरी. तर आता आम्ही भैया छोटा असल्यामुळे लगेचच झोपून जातो, कारण आत्ता आत्ता स्कूलला चालला आणि कंटाळतो, त्याला कशाची सवय नाही बाहेरच्या गोष्टींची, त्याच्यामुळे लगेच झोपलेला आहे आणि छोटा पण आहे. तर Aarvi मस्तपैकी खेळत आहे भांडी कुंडी. इकडं प्रियाचं काम चालू आहे. तर संध्याकाळी मंडळी इव्हिनिंगचं टायमिंग आता झालेलं आहे. बघू शकता आम्ही थोडं बाहेर आलेलं आहे. प्रिया म्हणली थोडंसं काहीतरी घ्यायचं आहे. तर बघू शकता लेडीज जी शॉप आहे तिथं आलेलो आहे. तिला काहीतरी घ्यायचं होतं, अस्तर वगैरे काहीतरी बांगड्या वगैरे, माहीत नाही मला एक्झॅक्टली. तर बघू शकता मंडळी, भैया ह्या लेडीज शॉपिंगमध्ये खेळणी नाहीत, पण एक दोन खेळणी वर अडकवल्यात, तिकडे भैया बघत बसलेला आहे. तर पप्पा बघा म्हणत होता. तर बाहेर बाजारात मंडळी बघू शकता भरपूर सारे फळं आलेले आहेत, वेगवेगळी फळं आलेली आहेत मंडळी. याची नावं पण माहीत नाहीत. आता केळी बिळी ह्याची नावं माहीत असतात, पण अशी पण काय काय तर त्याची नावंही माहीत नसतात. तर बघू शकता संध्याकाळच्या वेळेस आमचं जेवण जे आहे ते वांगच आहे. फक्त आम्ही भाकरीच्या ठिकाणी चपात्या केलेल्या आहेत आणि थोडासा भात घेतलेला आहे, म्हणजे की जेवण एकदम परिपूर्ण होतं. तर बघू शकता मंडळी, आमचं आजचं ताट जे आहे ते असं बनलेलं आहे, म्हणजे भात पण घेतलेला आहे, चपाती घेतलेली आहेत, पापड घेतलेले आहे आणि वांग्याची जी सकाळची भाजी केली होती तीच आम्ही घेतलेली आहे, कारण भरपूर केली होती. कधी कधी मंडळी काहीच खावटत नाही, त्याच्यामुळं बघू शकता मंडळी आता आम्ही केलेलं आहे.